यानंतर आपल्या या व्यासपीठावर आपण पाहत असाल की एक दाम्पत्य दोन ध्रुवावर दोघे आपण अशा स्थितीत बसलेलं आहे. म्हणूनच मी तसं म्हणलं की दोन ध्रुवावर दोघे आपण. आणि मी आजच यांना परिचित, तसं दिलखुलासपणे बोलण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु इतके मोठे दर्जेदार गझलकार मंडळी माझ्यासमोर आहेत. एकीकडं मी मॉरली प्रेशरमध्ये पण आहे की इतक्या तज्ज्ञांसमोर मी गझलेच्या मुशायऱ्याचं संचलन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यांच्या गझला पाहून आपण गझलेचं रटपं लिहायला शिकलो असे मंडळी, आणि आयुष्यात पहिल्यांदाच, मलाही माफ करा एखादा शब्द अनावधानाने गेला तर, मी अत्यंत प्रामाणिकपणे नमूद करतो की ही गझल मुशायऱ्याचं संचलन करण्याची माझ्या आयुष्यातली पहिली वेळ, पहिली वहिली वेळ आहे. आणि असं शिवधनुष्य अचानक पेलण्याची वेळ कृपया नंतर येऊ नये ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि जे जोडपं आपल्या या व्यासपीठावर बसलेलं आहे, थोडासा दिलखुलास बोलण्याची माझी सवय आहे, त्यामुळे बोलतोय की दोन ध्रुवावर दोघे आपण अशा स्थितीत बसलेल्यापैकी एकास मी या ठिकाणी पाचारण करू इच्छितो. ते आपल्या एका गझलेमध्ये असं म्हणतात की एकास एकास आपण त्यांना क्रमशः बोलू, काही हरकत नाही, परंतु तुर्तास एकास की वेगळे जरी मन मला पण तिला पण, वेगळे जरी मन मला पण तिला पण, तरी सारखे भ्रम मला पण तिला पण. म्हणूनच मी म्हणालो की दोन ध्रुवावर दोघे आपण अशा सिच्युएशनमध्ये या ठिकाणी बसलेत की वेगळे जरी मन मला पण तिला पण, तरी सारखे भ्रम मला पण तिला पण. चेहरे असू दे निराळे कितीही, चेहरे असू दे निराळे कितीही, आत सारखे व्रण मला पण तिला पण, आत सारखे वन मला पण तिला पण. ही मम वेदना जेव्हा तम वेदना होते तेव्हाच ही एकात्मता साधली जाते. म्हणून मी सादर आमंत्रित करतोय श्री संजय विटेकर यांना की आपण अशीच एखादी बहारदार रचना या व्यासपीठावरून सादर करावी. श्री संजय विटेकर सर.
एक मतला दोन शेर घेतोय. कसे एवढे कसे एवढे हे नवल होत जाते. पुढचा पुढचा मिस्टर तिकडे. कसे एवढे हे नवल होत जाते, तिला पाहिले की गझल होत जाते.
कसे एवढे हे नवल होत जाते, तिला पाहिले की गझल होत जाते. सहज मारला सहज मारला फेर फटका कधी तर, सहज मारला फेर फटका कधी तर, तिच्या आठवांची सहल होत जाते. तिथे एकदा फक्त तिथे एकदा फक्त भेटायला ये, तिथे एकदा फक्त भेटायला ये, जिथे काळजाची उकल होत जाते. गझल घेतोय. तुझ्या नजरेतला कावा मला सांगू नको, तुझ्या नजरेतला कावा मला सांगू नको, कुठे फिरतो तिचा रावा मला सांगू नको. घरी म्हणतात माझ्या, घरी म्हणतात माझ्या आजही कान्हा मला, घरी म्हणतात माझ्या आजही कान्हा मला, मधुर असतो किती पावा मला सांगू नको. तुझ्या त्या मैफलीला, तुझ्या त्या मैफलीला चार होती माणसे, तुझ्या त्या मैफलीला चार होती माणसे, कुणी केले तुला वावा मला सांगू नको. मला मला होती मिळाली वारसाने वेदना, मला होती मिळाली वारसाने वेदना, व्यथेची तू कथा भावा मला सांगू नको. शेवटचा शेर येतो. मला नावात माझ्या वीट आहे लाभली, मना मला नावात माझ्या वीट आहे लाभली, विटेवरचा तुझा दावा मला सांगू नको. धन्यवाद.
बहुत सुंदर सर, खूप छान. मला नावात माझ्या वीट आहे लाभली, विटेवरचा तुझा दावा मला सांगू नको. अतिशय सुंदर हे सार्थक शब्दप्रयोग आणि शब्दांचा प्रयोग आपण या ठिकाणी केलेला दिसून येतो. आणि तिला पाहिले की गझल होते. आता आम्हाला माहिती नाही, थोडीशी मिस केली आहे, माफ करा, कारण ज्यावेळेस आम्ही लिहितो असं आमच्या तिच्याबद्दल, तर आमच्या कोणी असा सहज एखादा शेर येतो की हे मनासारखे होत आहे आता, हे मनासारखे होत आहे आता, दुश्मनासोबती मी सुखे नांदतो. आमच्या भावना मात्र अशा येतात. आणि.